एक गाव होते. त्या गावात उंदरांचा फार सुळसुळाट झाला होता. घरात, दुकानात, शेतात नुसते उंदीरच उंदीर. त्यामुळे अन्नाचे नुकसान होत होते. कोणत्याही परिस्थितीत उंदरांचा नाश करायचा असे गावकरी ठरवतात. पण अनेक उपाय करूनही उंदरांचा नाश होत नाही. ही गोष्ट शेजारच्या गावातील एक बासुरीवाल्याला कळते. तो या गावात येतो व गावकऱ्यांना सांगतो की मी या उंदरांचा बंदोबस्त करतो, तुम्ही मला त्या बदल्यात शंभर सुवर्ण मुद्रा द्या. गावकरी तयार होतात. मग तो बासरीवाला बासरी वाजत गावात हिंडू लागतो. त्याच्या बासुरीच्या सुरामुळे सर्व उंदीर त्याच्याकडे आकर्षित होतात व त्याच्या मागे धावू लागतात. तो तसाच नदीत जातो. त्याच्याबरोबर उंदीर उंदीरही पाण्यात जातात आणि पाण्यात बुडून मरतात. बासरीवाला गावकऱ्यांना आपली बिदाई मागतो. मात्र गावकरी शंभर सुवर्ण मुद्रा द्यायला नकार देतात. बासुरीवाल्याला गावकऱ्यांची लबाडी कळून येते. तो म्हणतो, ठीक आहे, आता मी तुम्हाला कशी अद्दल घडवतो ते पहा. तो पुन्हा बासरी वाजत गावात फिरू लागतो. त्यावेळी त्याच्या बासुरीला बासुरीचे सूर ऐकून लहान मुले आकर्षित आकर्षली जातात. ती त्याच्या मागे धावू लागतात. गावकऱ्यांना भीती वाटते की उंदरांप्रमाणे तो आपल्या मुलांनाही नदीत नेऊन बुडवेल. त्यामुळे गावकरी त्याला थांबवून शंभर सुवर्ण मुद्रा देतात. तर मित्रांनो, या गोष्टीचे तात्पर्य असे आहे की उपकार करणाऱ्याचे उपकार आपण कधीही विसरले नाही पाहिजे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा व कमेंट करून नक्की कळवा.